यांना जाऊन दे, पुढे जाऊन देतो.
बस बस बस, असू द्या, आहे ना महिला.
नाही नाही, पुढे घ्या, पुढे घ्या. साहेब, यांना यांना घ्या, यांना घ्या पुढे.
हॅलो, गेटवर गेटवर.
ऐका, आपल्या सर्व शांत शांत.
ऐका, ऐका हो, ऐका, मान्य शिंदे साहेब बोलताय ते दोन शब्द ऐका. काय करू नका, व्हिडिओ व्हिडिओ तुम्ही तुमचे काढा, ते काय बोलतो ते ऐका अगोदर.
ऐका, अकरा अकरा तारखेला आपल्या समाजाचा जो व्यक्ती होते आपले ॲडव्होकेट साळवी साहेब, त्यांच्यावरती प्राणघातक हल्ला होता.
बोला साहेब.
तसेच आपल्या जातीवादी शिवीगाळ करून आपला जो धम्मबांधवाचा बॅनर लावला होता महापुरुषांचा, तो बॅनर फाडण्यात आला होता. त्या अनुषंगाने पनवेलमधली समाज बांधव म्हणून सर्व एकत्र होऊन खानदेशी पोलीस आपण जाऊन त्या ठिकाणी गुन्हा नोंद केला. त्या गुन्हा नोंद केल्यानंतर जे प्रथम आरोपी पकडण्यात आला होता कृष्णा पाटील, त्याच्यानंतर त्यांना दोन दिवसामध्ये मेहरबान कोर्टामध्ये हजर केलं. त्यानंतर त्यांना तीन दिवसाची कस्टडी दिली होती. पोलीस कस्टडीमध्ये काय दिले होते की त्यांना इतर जे आपण जे व्हिडिओ पाहिला सर्वांनी, त्या व्हिडिओमध्ये किती आरोपी होते त्यां त्यांचा चेहरा ओळखपट्टी करण्यासाठी व त्यांची माहिती देण्यासाठी त्याला पोलीस कस्टडी मागून घेतली होती. त्या दोन दिवसामध्ये कस्टडीमध्ये आज त्यांना जे दोन त्यामध्ये नंतर आम्हाला असं काय माहिती मिळाली, त्यामध्ये त्यांचे वडील त्यांना अटक करण्यात आली. मग त्या दोघांना सोबत हजर करून त्यांना जी विचारणा केली की त्या व्हिडिओमध्ये एकूण किती आरोपी आहे त्यांचा आम्हाला तुम्ही खुलासा करावा, ते कुठं राहतात, काय असतात, त्यांचा ॲड्रेस पत्ता सर्व त्यांनी मागितला. त्या दोघांनी आतापर्यंत तीन आरोपीची नावं खुलासा त्यांनी केलेला आहे. त्यामध्ये मी नाव सांगतोय योगेश दिलीप शेट्टे करून, ते the haven cake या दुकानाच्या बाजूला असणाऱ्या नाव, त्यांचा दुकानाच्या मालकाचं नाव आहे पीपल एंटरप्राइजेस, त्यांचं नाव त्यांनी दिलं नाहीये. जो आरोपी आहे दुसरा योगेश दिलीप शेट्टे हा केकवाला आहे बाजूचा. त्यानंतर जो दुसरा आरोपी आहे ओमकार मांडवकर, राहणार अक्रोली, बिग बॉस सलूनमध्ये बसला होता. तो पिवळा रंगाचा टी शर्ट, आपण जो म्हणतो ना, जेव्हा पिवळा रंगाचा टी शर्ट घातलेला व्यक्ती होता, त्या आरोपीला त्यांनी पकडण्यात आले, आपल्याला यश मिळाले आहे. त्यानंतर तिसरा आरोपी जो आहे स्वप्नील मस्कर, चायनीज शॉपवर तो काम करतो, तो म्हणजे तिथं बसून ते अचानक त्यांनी हल्ला केला तो व्यक्ती. त्यानंतर एक चौथा आरोपी जो आहे तो भाजीवाला, तो जो बसला होता त्याला अटक करण्यात आली आहे. म्हणजे एकूण त्यांनी असे तीन नवीन चार आरोपी त्यांना अटक केलेली आहे. त्या व्हिडिओ माध्यमातून चार आरोपी नवीन निष्पन्न झाले आहे, त्यांना अटक केली आहे. मग आता काय होणार आहे, जे दोन आरोपी होते कृष्णा कृष्णा गजानन पाटील आणि कुणाल कृष्णा पाटील, हे दोन मुख्य आरोपी होते, यांना आता आज मेहरबान कोर्टाने जेसी दिली आहे. कारण की आपल्याकडे कोणताही ठोस पुरावा नव्हता की ह्यांना आणखी पीसी वाढवण्याकरता. त्यामुळे मेहरबान साहेबांनी सांगितलं दोन दिवस जर तुम्हाला कस्टडी देताना त्यांनी जी चार नावं दिली त्या चार नावाच्या आरोपींना आपण अटक करणार आहोत आणि त्यांनी तर त्यांना अटकही केली असणार. आता हे जे चार आरोपी आहे, हे चार आरोपीचे पुन्हा रिमांड उद्या दाखल होणार या कोर्टात, आज त्यांना आणणार नाही. आता ते जे आरोपी आहे त्यांना हजर करून त्यांचाही रिमांड घेणार आहे. त्यावेळेस पण आपण सर्वांनी असंच ताकदीने येऊन हजर राहायचे आहे.
म्हणजे आपल्याला थोडक्यात यश मिळाले आहे की ज्या जातीवादा वाद्यांनी आपल्यावर अचानक हल्ला केला आणि आपले जे दोन धम्मबांधव आहे त्यांच्यावरच जाणीवपूर्वक त्यांनी हल्ला केला, ते आपल्याला व्हिडिओमध्ये दिसत आहे. कारण त्यासोबत चार जण होते, पण चार जणांना जास्त मारहाण न करता ह्यांना स्पेसिफिक टार्गेट करून त्यांनी मारहाण केलेलं आहे. त्या अनुषंगाने त्यांना पोलीस कस्टडीमध्ये त्यांनी जे स्टेटमेंट दिले त्या अनुषंगाने आतापर्यंत चार नवीन आरोपी दाखल पकडण्यात आलेले आपल्याला यश मिळालं आहे पोलिसांना. त्यानंतर आता पुन्हा आपण ए सी बी साहेबांना निवेदन देणार आहोत की तुम्ही ह्यातले जे आणखीन आरोपी आहे त्यांना कशा प्रकारे तुम्ही अटक करणार आहात ते सांगा. पण आता बहुतेक हे दोन जे आरोपी आहे मुख्य त्यांना जेसी भेटल्यामुळं त्यांचा आता इथं संबंध राहणार नाहीये. जे नवीन आरोपी भेटले आहेत चार जण त्यांचा संबंध इथं येणार आहे. जेसी म्हणजे ज्युडिशियल कस्टडी, मराठीमध्ये न्यायालयीन कस्टडी, म्हणजे त्यांची रवानगी जेलमध्ये होणार. मग ते जेलमध्ये गेल्यानंतर त्या दोघांचा जामीन अर्ज कोर्टामध्ये येणार. त्या जामीन अर्जाला आम्ही पुरेपूर आपल्या जि जितके एव्हिडन्स आहे त्या एव्हिडन्सच्या बेसिसवर आपण आर्ग्युमेंट करणार. त्यावेळेस आपल्याला मेहरबान कोर्ट कोर्ट ऐकणार. कोर्टाचं म्हणणं असंही होतं की तुम्ही रिमांडच्या वेळेस साहेब का म्हणून आला? त्यांनी तो प्रश्न केला की तुम्ही यावेळेस तुमचा तुमचा रोल नाही आहे, डायरेक्ट पोलीस तपास यंत्रणा व पी पी आणि कोर्टाचं होतं. पण तरी आम्ही त्यांना रिक्वेस्ट केली, साहेब तरी आम्हाला दोन दिवस पी सी देण्यात यावं असं मी बोललो. जे काय होते उपस्थित त्यांनी ऐकलं असेल, त्यामुळे साहेब तुम्ही साहेब कन्व्हिन्स झाले नाही. कारण जे काही ग्राउंड होते ते ग्राउंड फक्त शिल्लक तीनच ग्राउंड होते. या तीन ग्राउंडवरती जे आपले जे जज साहेब आहेत ते सॅटिस्फॅक्शन त्यांना झालं नाही की ह्यांना अजून पोलीस कस्टडी देण्यात यावी, कारण त्यांना जे माहिती द्यायची होती त्यांनी ते आपल्याला दिली. त्या अनुषंगाने चार आरोपी अटक झाले आहे. आता हे
तीन ग्राउंड कोणते कोणते तीन ग्राउंडवर कोणते तीन ग्राउंडवर?
म्हणजे तेच की ज्यांनी जो बॅनर म्हणजे व्हिडिओमध्ये एक तो ग्राउंड होता त्यांच्यामध्ये व्हिडिओमध्ये दिसत आहे. आता कोणी सांगितलं की दगड उचलला आहे, तो तसं आपला विटनेस कोण नाहीये. पण तो जर आम्हाला जर तो विटनेस जर भेटला तर आपली केस स्ट्रॉंग होईल असं मला जे आपले पीडित आहेत त्यांनी सांगितलं आहे. साहेब मी त्यांच्याशी बोलणार आहे आणि त्या व्यक्तीला आपण जेव्हा ह्या दोघांचं बेल जामीन इकडे येईल कोर्टामध्ये तेव्हा आपण त्याला इथं हजर करू. त्यावेळेस त्यांचे स्टेटमेंट बेसिसवर आपण त्यांचा जामीन रद्द करण्याची मागणी करू.
पण व्हिडिओ व्हिडिओमध्ये काट्याने वगैरे मारतायत ते धकते.
आता सध्या काय झालं आहे साहेब तुम्हाला सांगता, ते सर्व काट्या ड्रम जे काय तिकडे असेल ते सर्व पोलिसांनी जप्त केलेलं आहे.
अजून काय पुरावा पाहिजे? अच्छा.
तो पुरावामध्ये ते पुढचा पार्ट जेव्हा चार्जशीट येईल त्यावेळेस ते त्यांनी सगळं रिकवर जो मटेरियल होता तो त्यांनी तपासामध्ये जमा केलेला आहे. त्याचा ते मुद्दा वेगळा आहे.
मार मार म्हणतात ना त्याच्यावर.
आता आपल्याला काय करायचं सगळं सर्वप्रथम हे दोन आरोपी आणि आता जे निष्पन्न झाले चार आरोपी त्यांचा जामीन कसा नामंजूर होईल ते आपल्याला पाहण्याचं महत्वाचं आहे. त्यासाठी आपण सर्वांनी जे त्या ठिकाणी मला वाटतं उत्तरी गावामध्ये आजूबाजूला कॅमेरे असतील आणि त्या तुमच्या ओळखीचे असतील त्यांच्याकडून ते फुटेज आपल्याला मिळाले तर बरं होईल.
तुम्ही जा मग पुढे तिकडं, त्यांना जाऊ द्या मग.
म्हणजे पोलीस तर काम करतात आहे, पण जर आपण आपलं पेन केलं आणि आपल्याला कोणी मदत केली तर तो पुरावा म्हणून आम्हाला त्यांचा जामीन फेडण्यासाठी मदत होईल. त्यासाठी जर आपल्या नाही नाही आम्ही पोलिसांना सांगितलंय, पोलीसने तो दबाव टाकून ते पोलिसांनी घेतले पण त्यांना काही भेटले नाहीये.
नाही नाही अजून नाही नाही सर, अजून पुरावा कसा, कोणत्या स्वरूपातला पाहिजे त्यांना? म्हणजे अजून जामीन फेटाळण्यासाठी काय पाहिजे?
नाही, जामीन फेटाळण्यासाठी आपल्यासाठी तो एकदम प्रबळ पुरावा आहे की जे जखमी त्यांना मारहाण केले, हा तो होणारच, तो निष्पन्न होणार आहे.
आहे ना, तेच बोलतो. व्हिडिओचा तर आहेच पुरावा.
पण अजून असेल तर आपल्या सर्वांसाठी चांगलं आहे.
हा, तेच बोलतो ना. व्हिडिओमध्ये जर क्लिअर दिसते मा काट्याने करतात ते, अजून काय पाहिजे?
नाही नाही या दोन जे मुख्य आरोपी आहे ना त्यांचा जामीन होणार नाही निश्चितच आहे.
हा, बरोबर.
त्यांना जावं लागणार आहे उच्च न्यायालयामध्ये जावं लागणार आहे. सध्या हे जे कोर्ट आहे सेशन कोर्ट, हे त्यांना जामीन देत नाही.
हा हा
प्रायमा फेसी आपल्याला एक चित्र दिसत आहे, म्हणजे की त्यांचा जामीन इथं कोणत्याही परिस्थितीमध्ये नामंजूर होणार आहे.
राईट. हा,
आता जे आपली सर्वांची एकी आहे, कारण हे जे यांचे बघा त्या दोन व्यक्तींना जे अचानक फक्त दोन व्यक्ती व्हिडिओ नीट पाहिला असेल की त्यांना फक्त जाणीवपूर्वक मारहाण झालेली आहे.
राईट.
म्हणजे त्या अतुर्ली गावामध्ये आपल्या समाजावरती कसा दबाव आणता येईल हा त्यांचा पूर्ण पूर्वनियोजित कट होता. आणि तसं आम्ही त्यामध्ये सेक्शन एकशे वीस ब नुसार पण आम्ही मागणी केली होती की ह्या लोकांनी एक कुठं ठिकाणी अज्ञातस्थळी मिटिंग घेऊन ह्यांच्यावर डायरेक्ट अचानक धाव आलेला आहे. तो निष्पन्न करण्याचा तो सेक्शन असतो कलम, तो कलम आम्ही दाखल करून घेतला आहे. तो कलमसाठी आपल्याला पुढच्या जो असं बेल म्हणजे बेलच्या वेळेस म्हणजे जामीनच्या वेळेस तो आपल्याला उपयोगी पडणार आहे.
म्हणजे हा हल्ला पूर्वनियोजित होता असं म्हणतोय, राईट राईट राईट.
हा हा पूर्वनियोजित कट होता, तो निष्पन्न झालेला आहे. तसं त्याबाबत आपण ते कलमही ऍड केलेले आहे.
ओके,
त्यामुळे आता सर्वांनी आपण हाच मॉब आपण एस सी साहेबांना जाणार आहे. आम्ही एक निवेदन तयार केले आहे आपल्या सर्वांच्या माध्यमातून की की जे काही आतापर्यंत जे तुम्ही आरोपी का नाही पकडले, मग बाकी आरोपी का नाही पकडणार आहे, तसं तुम्ही खुलासा करण्यास आम्हाला मदत करण्यात यावी. आणि म्हणून आपण त्यासाठी आपल्याला पोलिसांना तपास
मी काय बोलतो, हे बघा, आपण इथे जमलोय ना,
मग आता आता ज्यांना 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 शक्य होईल ना त्या सर्वांनी शांततेमध्ये आपण जाऊ एस सी पी ऑफिसला, तिथे निवेदन देऊ व त्यांना मागणी करू की तुम्ही हे जे पुरावे आम्हाला लवकर लवकर सादर करा, जेणेकरून त्यांचा जामीन फेडण्यासाठी आम्हाला मदत होईल. तुम्हाला मी सांगतो, जे आपल्याकडे सध्या व्हिडिओ दिसतोय त्या अनुषंगाने त्याचा जामीन फेटाळण्याची एक इतकी आम्हाला खात्री आहे.
हा व्हिडिओमध्ये जे क्लिअर दिसते ना.
हा.
वंचित बहुजन आघाडी सुखापूर व आर पी I Baspa Bahujan panchayat समिती, भारतीय बौद्ध महासभा, इतर सामाजिक संघटना यांनी जर मनुवादी गाव गुंडांना पकडलेला आहे तर पनवेल बंद हवा मोर्चाचे आयोजन करून तीव्र विरोध दर्शवला जाईल असे निवेदन पनवेल येथे पोलीस आयुक्त यांना देण्यात आले.